जानू एक प्रेम कथा भाग दोन. प्रोजेक्टची पहिली मीटिंग आणि पुन्हा वाद. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये प्रोजेक्टच्या पहिल्या मीटिंगसाठी सगळे ग्रुप मेंबर जमा झाले होते. अर्जुन एका बाजूला बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणेच गंभीर भाव होते. जानू त्याच्यापासून थोडं दूर बसली होती. तिला अजूनही अर्जुनची भीती वाटत होती. नेहा तिच्या शेजारी होती आणि ती जानूला धीर देत होती. ग्रुप लीडर राघव: चला मित्रांनो, आपण प्रोजेक्टचा विषय ठरवला आहे, प्लास्टिक मुक्त शहर, एक आव्हान आणि उपाय. यावर आपल्याला एक प्रेझेंटेशन आणि एक छोटी फिल्म बनवायची आहे. राघवने कामाची वाटणी करायला सुरुवात केली. राघव: प्रेझेंटेशनसाठी माहिती गोळा करण्याचं काम जानू आणि अर्जुन करतील. जानू, तू रिसर्चमध्ये चांगली आहेस आणि अर्जुन, तुझ्याकडे चांगले आयडियाज असतात. तुम्ही दोघे एकत्र काम करा. जानू आणि अर्जुन दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि जानूच्या चेहऱ्यावर थोडा ताण दिसला, तर अर्जुनने फक्त भुवया उंचावल्या, जणू त्याला हे अपेक्षित नव्हतं. जानू हळू आवाजात नेहाला, नेहा, मी याच्यासोबत कसं काम करणार? तो किती रागीट आहे. नेहा: अगं, आता काय करणार? प्रोजेक्ट आहे, तुला करावंच लागेल. बघ, तो काही बोलत नाहीये. मीटिंग संपल्यावर सगळेजण आपापल्या वाटेने निघाले. जानू आपली पुस्तकं गोळा करत होती तेव्हा अर्जुन तिच्याजवळ आला. अर्जुन कठोर आवाजात, ऐका, मला उगाच वेळ वाया घालवायला आवडत नाही. उद्या दुपारी दोन वाजता कॉलेज लायब्ररीमध्ये भेटू. डेटा जमा करायचा आहे. जानूने त्याच्याकडे पाहिले. त्याचा आवाज अजूनही रागीटच होता. जानू: ठीक आहे, मी येईन. अर्जुन: आणि हो, वेळेवर या. मला वाट बघायला आवडत नाही. तो इतकं बोलून निघून गेला. जानूला खूप राग आला. ती नेहाला म्हणाली, बघितलंस किती रुबाबदार आहे? मी काही त्याची नोकर आहे का? नेहा: सोडून दे जानू, आपल्याला प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. त्याला जसा आहे तसा स्वीकार. घरातील आधार. जानूचे कुटुंब. जानू घरी पोचली. तिची आई स्वयंपाक करत होती आणि वडील टीव्ही बघत होते. तिचा धाकटा भाऊ साहिल खेळत होता. आई: काय गं जानू, आज कॉलेजमध्ये का उदास दिसतेस? कॉलेजमधून का उदास दिसतेस? जानू: काही नाही गं आई, प्रोजेक्टच्या कामाचं थोडं टेन्शन आहे. वडील: काय झालं प्रोजेक्टमध्ये? काही अडचण आहे का? जानूने त्याला अर्जुनसोबतच्या भेटीबद्दल आणि त्याच्या रागीट स्वभावाबद्दल सांगितलं. आई: अगं, असं असतं कधी कधी. सगळ्यांचा स्वभाव एकसारखा नसतो. तू आपलं काम व्यवस्थित कर. कोणासोबतही काम करावं लागतं. वडील: आई बरोबर बोलते. तू फक्त अभ्यासाकडे लक्ष दे. बाकी गोष्टी जास्त मनावर घेऊ नकोस.
आपाप आपल्याला तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. जानूला तिच्या आई-वडिलांच्या शब्दांनी थोडा धीर मिळाला. तिला कळलं की ते नेहमी तिच्या पाठीशी आहेत. अर्जुनच्या घरी अपेक्षांचं ओझं. दुसरीकडे अर्जुन घरी पोचला. त्याचं घर खूप मोठं होतं, पण तिथे एक प्रकारची शांतता असायची. त्याचे वडील श्री सूर्यवंशी बिझनेस टायकून होते आणि नेहमीच कामात व्यस्त असायचे. त्याची आई गृहिणी होती, पण तीही नेहमी सामाजिक कार्यक्रमामध्ये व्यस्त असायची. आई: अर्जुन आलास? जेवायला वाढू का? अर्जुन: हो आई. जेवण करताना अर्जुनचे वडील त्याच्याशी बोलू लागले. वडील: अर्जुन, कॉलेजमध्ये अभ्यास कसा चाललाय? तू आता बिझनेसकडे लक्ष देणार आहेस की नाही? अर्जुन: बाबा, अजून दोन वर्ष आहेत. मला माझं कॉलेज पूर्ण करायचं आहे आणि मग मी विचार करेन. वडील: विचार काय करायचा? आपला बिझनेस इतका मोठा आहे, तूच त्याला पुढे नेणार आहेस. मी तुझ्याकडून खूप अपेक्षा करतोय. अर्जुनला त्याच्या वडिलांच्या या बोलण्याचा नेहमीच कंटाळा यायचा. त्याला स्वतःच्या बळावर काहीतरी करायचं होतं, पण वडिलांच्या अपेक्षांचं ओझं त्याच्या खांद्यावर नेहमीच असायचं. कदाचित यामुळेच त्याचा स्वभाव थोडा रुबाबदार झाला होता. लायब्ररीतील जुगलबंदी. दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता जानू वेळेवर लायब्ररीत पोचली. अर्जुन आधीच तिथे थांबला होता, बसला होता. लॅपटॉपवर काहीतरी बघत होता. अर्जुन: मी आले आहे. अर्जुनने तिच्याकडे पाहिले. हम्म, बसा. त्यांनी डेटा गोळा करायला सुरुवात केली, पण त्यांच्यात सारखे खटके उडत होते. अर्जुन: जानू, हे काय डेटा आहे? यात काही नीट माहीत नाही माहिती नाही. जानू जानू मी खूप शोधलं शोधून आणलाय जानू मी खूप शोधून आणलाय हा डेटा. तुम्हाला काय हवं आहे नेमकं? अर्जुन: मला अचूक माहिती पाहिजे. काहीही कचरा नको. तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याला प्रेड प्रेझेंटेशन द्यायचं आहे. जानूला खूप राग आला. ती त्याला प्रत्युत्तर देणार होती, पण तिने स्वतःला आवरलं. शांत रहा जानू, प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. जानू: ठीक आहे, मी अजून शोधते. ते दोघे दिवसभर लायब्ररीत बसून काम करत होते. त्यांच्यात काही वेळा शांतता असायची, तर काही वेळा वाद व्हायचे. पण हळूहळू त्यांना एकमेकांच्या कामाची पद्धत समजू लागली. जानूला कळलं की अर्जुन रागीट असला तरी कामात खूप सिरियस आहे. अर्जुनलाही जानूची मेहनत आणि अभ्यासवृत्ती दिसली. करणची एंट्री, खलनायकाची चाहूल. त्याच दिवशी संध्याकाळी कॉलेजच्या बाहेर अर्जुन त्याच्या मित्रासोबत बोलत होता. तेवढ्यात एक स्पोर्ट कार त्याच्याजवळ येऊन थांबली. त्यातून एक मुलगा उतरला. तो होता करण. कॉलेजमधील सर्वात श्रीमंत आणि बिघडलेला मुलगा. तो नेहमीच आपल्या पैशांची आणि ताकदीची घमंड करायचा. करण अर्जुनकडे पाहून आवाजातून उपहास करत, "अरे अर्जुन, काय करतोयस इथे? अजूनही कॉलेजमध्येच फिरतोयस की काय? तुझ्या वडिलांचा बिझनेस सांभाळायचा कधी?"
अर्जुनने त्याच्याकडे पाहिले आणि करणचा त्याला कधीच आवडला नव्हता. करणला वाटायचं की अर्जुन त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि त्याला अर्जुनचा द्वेष वाटायचा. अर्जुन शांतपणे, करण, तू आपल्या कामावर लक्ष दे. करण, अरे रे, एवढा राग का? मला तर वाटलं तू खूप खुश असशील, कारण तुझ्या प्रोजेक्टमध्ये ती जान्हवी आहे ना? करण हसला. त्याच्या हसण्यात एक प्रकारचा दुष्टपणा होता. अर्जुनने त्याच्याकडे रागाने पाहिले. अर्जुन, तुला तिच्याशी काही देणं घेणं ना नसावं. करण, हो का? पण मला तर ती खूप आवडली. साधी आणि सुंदर. तुमच्यासारख्या रागीट माणसासोबत ती कशी काय आहे? करणने जानूचा विषय काढल्यामुळे अर्जुनला जास्त राग आला, पण त्याने स्वतःला आवरलं. अर्जुन, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण जानूला आत ओढू नकोस. करण अर्जुनच्या डोळ्यात डोळे घालून, बघूया, कॉलेजमध्ये मीच बॉस आहे हे लवकरच तुला कळेल. करण हसला आणि आपल्या कारमध्ये बसून निघून गेला. अर्जुनला कळलं होतं की करण आता त्यांच्या नात्यात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्या मनात एक नवीन चिंता निर्माण झाली होती. पुढील भागात करण जानू आणि अर्जुनच्या नात्यात कसा फूट पाडण्याचा प्रयत्न करेल, त्याच्या प्रोजेक्टच्या कामात काय अडचणी येतील आणि अर्जुन आणि जानूचे नाते कोणत्या दिशेने जाईल.